नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. पा, ही पाठीमागं आपली मेंढरं आहेत. आता यांना पाण्यावर घेऊन जायचे. दादांनी तिथं शेरडाला एक काठी पाडली होती कत्तीनी, त्या काठीचा पाला खाण्यासाठी मी थांबवलेली. दादा गेल्या चौफुल्यावरती, आता ह्यांना मी घेऊन जाणार आहे पाण्यावर. चला तर बघूया आपण आपला ब्लॉग कंटिन्यू. बघा, ह्यो आहे आपला वाघापूर चौफुला. हो का, दादा आणि ते तिथं गेले, ते चाललेत आता पाणी प्यायला. पाणी पिऊन येतील, थोडंफार काय खायला घेऊन येतील किंवा खाऊन येतील. मग नंतर मी जाणार किंवा दादा मला पाणी बिणी आणलं तर नाही जाणार शक्यतो, आणि आणलं तर नाही जाणार, नाही आणलं तर जाणार. बोलण्यात थोडी मिस्टेक होती. आपले मेंढरं यांना आता पाण्यावर नेतो मस्तपैकी. यांना पाणी पाजायचं, यांना पाणी पाजलं की मग आम्ही पाणी पिणार. असं असते मित्रांनो, खूप अवघड कंडिशन असते. आपला वाघापूर चौफुला किती भरून गेलाय आता तुम्ही बघ चाल, नक्कीच तुम्हाला मी ही दाखवेन. इथं बी मित्रांनो पाणी नाही आहे, पाणी नाही तरी पण थोडंफार पाणी राहिलेलं आहे. पार म्हणजे इकडं पार भरून असतं, आता थोडंसं पाणी आहे. काय काय वेळेस तर पाणी पण नसतं, पण याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वपूर्ण वस्तू पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच पाण्यामध्ये कमळाची फुलं आहेत, तुम्हाला नक्की नक्की तुम्ही बघा. हे पहा कमळाची फुलं, हो का, या ठिकाणी याच पाण्यामध्ये हे पानं आहेत, वरनं आपल्याला शेवळासारखं दिसतंय, ती कमळाची पानं आहेत आणि ह्याच पाण्यात कमळाची फुलं आहेत. इथं येऊन लोक घेऊन जातात ती. मला तर वाटतंय कोणीतरी लावलेलेच बहुतेक आहे. आपला पप्पू पप्पू शिरतोय काय पाण्यात, मेंढरं पाणी प्यायला लागली, मेंढरं लागली पाणी प्यायला. हे आमचा इशारा असतो त्यांना पाणी पाजण्याचा. या ठिकाणी पाणी प्या पाणी, असं अशा प्रकारे संपूर्ण आपली मेंढरं पाणी प्यायला लागली आता.
बघा पप्पू पप्पू शिरलाच पाण्यात. तो का पप्पू डॉन. पप्पू शेट पाणी प्यायला, त्याला बी तहान लागली असेल चालून चालून बकऱ्यांबरोबर. आमच्या बरोबरच असतो मित्रांनो, उन्हाळा पावसाळा हिवाळा बकऱ्यांसोबतच ता असतो, बकऱ्यांसोबतच हिंडतो मुक्तीच्या पलीकडे. हे बघा अशी संपूर्ण आता पाणी पिऊन झालं, आता गोली हड्यावर पाणी पिते ते. बाबळीची सावली लय. बघा मित्रांनो, ही बाबळ, या बाबळीची इतकी थंडगार सावली आहे इथं या ठिकाणी. आमचा भिव्या भिव्या पलीकडे थांबलाय, भिवा नाव आहे त्याचं. मेंढरं घेऊन पडेल थांबलाय वाघापूर चौफुला. समोरचा वाघापूर चौफुला आहे. हे आपली शेरड वेरड मस्तपैकी. ही आपली मेंढर. हो का इंदी इंदी बघा कशी खोडावून आली. हा आपला मोठा बोकड, मोठा आपला बोकड. हो का गोणी शिळी. संपूर्ण वातावरण. हे बाबळ मित्रांनो पाण्यातच आहे बघा, पार पाण्यात बुडले. मग ते पार तिथं आतमध्ये जाऊन पाणी पिते. हे बघा बाबळ कसली आहे आणि खाली पाण्यात पार टेकलेली आहे. खाली पार पाणी आहे आणि पाण्यात गेले दोन मी एक मिरून मुक्ती त्याच्या खालीच पाणी पिली खोडाच्या तिथं. आता दादा ते येतीलच थोड्या वेळात. आपला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो आता चौफुल्यावरून आमच्या या दिदीने बेळ आणली खायला आम्हाला. आमचा नाना बघा, नाना आम्ही तिघजण बसून आता बेळ खातोय. ही बेळ बघा, ही आपली बेळ आहे आणि ही स्प्राईट पिण्यासाठी स्प्राईट सुद्धा आणली, पाणी सुद्धा आणले. आता बेळ बेळ खायची मस्त दुपारची. आता चौफुल्यावर बेळ मिळते त्यामुळं आम्ही इथं थांबून खायचं ठरवलेलं. आता बेळ आणलेली, बेळ खाऊन आम्ही मोर्चा वाटेला जाणार आहे. तर मित्रांनो आताच आपण त्यांची बेळ खाल्ली. आता दादाने मला 50 रुपये दिलेत, ते 50 रुपये दिल्यात. आता मी मला खायला आणायला चाललोय. आता मी मला खायला आणणार. आता मला पैसे दिल्यात म्हणल्यावर मी माझ्या हिशोबाने मला जे खायचंय ते आणणार आहे. चला मी काय खाणार आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा हा आहे आपला चौफुला. चौफुल्याचं वातावरण, वाघापूर चौफुला म्हणतात याला. कधी आला असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, वाघापूर चौफुल्यावरून तुम्ही कधी गेला असाल तर. हा हे वाघापूर चौफुला बघा दुकान.
फटाका स्टॉल. आपण आला जय भवानी स्वीट होम मध्ये. मामा, ही बालुशाही कितीला आहे?
60ला पावशेर.
60ला आहे का?
मामा, वो उससे उससे थोड़ा दूर रखो, ऊपर गिर जाएगा.
क्या?
उसके ऊपर गिर जाएगा, वो कुल्हाड़ी हाथ में रखो.
नहीं नहीं, ये 30 रुपये का मिलेगा का?
हाँ, मिलेगा ना.
हा, दे दो. बघा बालुशाही, 30 रुपयाची बालुशाही घेतली आपण.
बता भी दिया.
हा, द्या. यूट्यूब चॅनल आहे आपला. आणि एक स्टिंगची बाटली द्या. मित्रांनो, आताच आपण जय भवानी स्वीट होममधनं बालुशाही आणि स्टिंगची बाटली घेतलेली आहे. चला, आता आपण जाऊया आपल्या बकऱ्यांकडे. हा आपला संपूर्ण चौफुला आहे पाठीमागचा. मित्रांनो, हे आपली आहे बालुशाही. आता बालुशाही खायची आपल्याला. दरसोड ही दीदी बालुशाही सोडते. आता ती बालुशाही आम्ही सगळे मिळून खाणार आहे. दादा काय खाऊ शकत नाही, दादांना 12 दिवसाच्या गटाचं उपवास आहे. हे बघा आमचा नाना, हे आमची तायडी. आता ही बालुशाही घेते ते, मग नंतर मला. ह्यांची बेळ खाल्ली आपण. आता आपली बालुशाही दिली पाहिजे, उसनं तर फेडलंच पाहिजे ह्यांचं. <laughs> ह्यांची बालुशाही, आता बालुशाही खायची आपल्याला. मित्रांनो, पकडता बी आहे नाही. दमा बसू एका जाग्यावर, तुम्हाला नीटनेटका व्हिडिओ दाखवतो. हो का मित्रांनो, बालुशाही स्वीट होममधनं आणले. गोड लागते. स्वीट होममधनं आणले म्हणल्यावर गोड तर लागणारच. हे बघा बालुशाही, आपला कागद ह्यांना दिल्यानंतर आता मी मला सुद्धा घेतले. मित्रांनो, आपलं भाऊ मला मागते ते स्टिंग. आता भाऊने स्टिंग प्यायची असते का नाही नसते ना, सांगा कमेंटमध्ये तुम्ही, एवढ्या मोठ्या माणसाने स्टिंग प्यावं का? <laughs> हे बघा आपली बालुशाही, बालू खायाशाही खाऊन झाली की स्टिंग प्यायची. हे बघा दादा, दादा मेर मोर घेऊन गेले ते.
आपली स्टिंगची बाटली भावने खोलले, भाव पिणार मग मला देणार.
प्यायची का बाहेर?
बस का?
काय
टिंग तुम्ही नसती प्यायची, पोरींनी नसती प्यायची टिंग. आता स्टिंग प्यायची. आजकालच्या जमान्यात स्टिंग खूपच फेमस झाले. बघा आपली मेंढरं, नानाची मेंढरं पलीकडे थांबले ते. <clears throat> आताच खायला आणलेलं, खायला खाल्लं आपण. माग आता तिथं खायला खाल्लं. इथं आपल्या भाऊची मेर, ही आमची मेंढरं. आमची मेंढरं तर उभीच राहिली. दादाने पाडलं कत्तने भांट खाल्लं, आता पाणी बिणी पाहिले, आता राहिली उभी. तर मित्रांनो आता आलंय आपण सिंगापूर गावाच्या पुढं. सिंगापूर गाव सोडून मोर आले, वाघापूर चौफुलीच्या मोर सिंगापूर, आणि सिंगापूर गावाच्या पुढं आलोय. आता आपलं दादा शेरडांना मेंढरांना बाबळीच्या शेंगा जोडतायत, ते तुम्हाला दाखवतो. दादा बाबळीच्या शेंगा कसं जोडते ते. बाबळीला हो का शेंगा वरच्या साईडने बघू शकता तुम्ही, शेंगा आहेत. आणि दादा त्या बाबळीच्या शेंगा जोडते ते. मेंढर शेंगा एक बाबळीच्या लय मन लावून खाते, त्यामुळं दादा जोडते ते. बघा आपली मेंढर. हो का दादा, असं कष्ट करायला लागतं मित्रांनो, त्याशिवाय फळ नाही मिळत आपल्याला. हे बघा किती कष्ट असतं आमच्या दादांचं या मेंढरांमागं. बघा कसं कती येते, कती पुढं त्याला धाराचं आकडी आहे, त्याने शेंगा बिंगा जोडा असं हलवून झाडाच्या शेंगा पाडायला लागतात आकडीने. झाडाला हलवायचं फांदीला गुंतवून, आणि मग ते शेंगा पडल्या की बकरी बराबर आपोआप खात्यात. तो का दादा कसं जोडते ते कशा प्रकारे आपलं दादा शेंगा जोडते ते मेंढरांना. आपली थोडीशीच मेंढर आहेत मित्रांनो, 120च्या आसपास असतील. हे बघा दादा अशा तऱ्हेने आपल्या मेंढरांना शेंगा जोडते ते. भरपूर शेंगा आहेत या बाबळीला, वरच्या साईडने शेंगा आहेत वर वर अशा. हा बघा दादा कसं शेंगा जोडते ते.
तर आता आपली दादांनी मेंढरं घातल्या ते टणटण्यात. टणटण्याच्या पाला शेरडा खात्यात. पाऊस काळाचं 4 महिने आपल्या शेरडा टणटण्याचाच पाला खात होते डोंगरात आणि त्यामुळं त्यांचा आवडता पाला टणटण्याचा पाला त्यांना आवडतो. त्यामुळं आपले शेरड टणटण्याचा पाला खात्यात ते. हे बघा अक्की अक्की बी खाते, पाठरं बिठरं आणि त्यासोबत मेंढरं सुद्धा टणटण्याचा पाला. बघा टणटण्या वाकू वाकू टणटण्याचा पाला खात्यात शेरड आपली. बघा मित्रांनो, जाळवंडात ह्यात शिरल्या ते आता आम्हाला तिकडं जाळवंडात जाऊन बाहेर आणायला लागतली. आणि शेरड अशी टणटण्याच्या पाल्यावर तुटून पडल्या ते निसती, लय आवडीने खात्यात. बघा बोकड कसा वर पाय करून टणटण्याचा पाला खातोय. बारका बोकड आहे छोटा, कसा पाला खातोय टणटणीचा. हे आपला बालिंगा इथं पाठीमाग दादा पलीकडे थांबले ते. तुरीची झाड आहेत, तुरीची झाडं खात्याल म्हणून दादा तिकडे गेले ते. मी थांबलोय आपली रस्त्यावर. ह्या रस्त्यावरनं गाड्या जोरात येते ते, या रस्त्यावर जाऊ नाही म्हणून मी या साईडला थांबलोय. तर मित्रांनो, आपली मेंढरं सिंगापूरच्या मोरच्या खडी मिशनीपाशी आल्या ते. आता ही खडी मिशन आहे सिंगापूर गावाची. इथं बघा अशी खडी तयार व्हायची. आताच बी चालूच आहे, अजून बी खडी तयार होते. बघा हे किती मोठे हत्यार आहेत त्यांची, म्हणजे मिशनी आहेत त्यांच्या किती मोठ्या. हे आपली मेंढरं थांबले ते मिशनीच्या साईडने कडने आपली मेंढरं थांबले ते. ही बघा रोईचं झाड, कोणी पाहिले का कमेंटमध्ये नक्की सांगा. हे रोईचं झाड आहे, याला रोई म्हणतात. बघा अशी फुलं असतात त्याला. रोईचं फुलपाखरू तयार होण्यासाठी जे आळी असते ना त्याची, ती याच पानावरती असते, याच झाडाच्या रोईचं झाड आहे हे. आणि हे आपली खडी मिशन. आपलं दादा एक अर्धा फांटा तोडते ते शेरडा करडाला. आपल्याकडे शेरडा बी आहेत, शेरडांना झाडपाला लागतो, त्यामुळं आपलं दादा बघा असं एक अर्धा एक अर्धा फांटा शेरडाला तोडते ते. हे बाबळीचं झाड आहे, आपलं दादा तोडते ते फांटे. काय करणार, शेरडाला झाडपाल्याशिवाय जमत नाही, त्यामुळं शेरडाला तोडायला लागतो एक अर्धा फांटा. आपलं दादा बघा कसा फांटा घेते ते खाली. काय झाडावचा आकडे असल्यावर झाडावर चढायची गरज नसते मित्रांनो. हे अशा प्रकारे बघा घेतला.
बघा पडला लगेच, तुटून पडले फांट्याव. तर बघा मित्रांनो, हे खडी खडी तयार करायच्या मिशनी इथं आपली मेंढरं आल्या ते त्या मिशनींच्या इथं चाऱ्याला चरायला आलती, त्यामुळं तुम्हाला आपल्या या मिशनींचं दाखवतो वातावरण. बघा केवढे, हे बघा हे एक मिशन आहे बघा, हे असं ह्याच्यातनं हे बघा त्यांचं ऑफिस हे असं इथं आपली खडी तयार होते मित्रांनो याच ठिकाणी. हे संपूर्ण एरिया त्यांचाच आहे. ह्या त्यांच्या खूप मोठ्या मोठ्या मिशनरी आहेत, मिशनी त्यांच्या खूपच मोठ्या मोठ्या आहेत. इकडं आपली मेंढरं थांबल्या ते. हे बघा मिशनी खडी तयार करायच्या. तर मित्रांनो आपण आलेलो आहे सिंगापूर गावाच्या पण मोर. तर इथं एक आपल्याला हे बघा इथं आपली मेंढरं थांबल्या ते आणि इथं ही एक विहीर आहे. ह्या विहिरीच्या कडेने दादा तो का शेंगाच जोडते ते आपल्या बकऱ्यांना खाण्यासाठी, मेंढरांना खाण्यासाठी शेंगा जोडते ते दादा. तर मित्रांनो आता ही मला विहीर दिसली, तर या विहिरीचा झरं बघा तुम्ही. बघा तुम्हाला झऱ्याचा पण आवाज येत असेल असं मला वाटतंय मित्रांनो. सिंगापूर या गावाच्या मोहर आपल्याला ही विहीर भेटलेली आहे. तर बघा या ठिकाणी एक झरा आहे, या ठिकाणी एक झरा आहे बघा. या ठिकाणचा तर एकदम तो पान जणू काय बोरचं पाणी चाललंय असाच झरा चाललेला आहे मित्रांनो. बघा नुसतं बाद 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 पाणी, या विहिरीला भरपूर पाणी आहे बघा. म्हणजे पाणी यातलं उपासलेलं आहे पण भरपूर पाणी लागलेलं आहे असं मला तर वाटतं. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 6. आपली मेंढरा आल्यात वाड्याच्या जवळ, आपला वाडा आलाय. दादा एक अर्धा फंटा पाडते ते मेंढराला. आपल्या मेंढराला आता वाड्याच्या शेजारी आलेली आहेत आपली मेंढरं. आता इथं थांबून डायरेक्ट आता वाड्यापाशी नेऊन वाघर द्यायची. वाघर मीच देणार आहे. वाघर दिली की मग तिथं तुम्हाला आता बिराडाचं याचं संपूर्ण वातावरण दाखवतो. आपला ब्लॉग कंटिन्यू करत जा मित्रांनो. तर अशा तऱ्हेने मित्रांनो मी आलेलो आहे वाड्यावरती. हे बघा इथं आपलं बिराडे, हे आमचं बिराडे. आणि हो का असं पाठीमागच्या साईडला इथं आपला बॉज आहे. आता अंधार पडत चाललाय, आता मला जाळी उभी करायची. हे बघा आमचा नाना या साईडने जाळी उभी करतोय. हो का नाना या साईडने, आणि आई आणि हे आमच्या आजीबाई या दोघी जणी अजून बिराडच लावतात आहे.
रात झाली, अजून सरपण आणायचंय, अजून पाणी आणायचंय.
हवे बघा कसला फायर वाहतोय पलीकडून हवे आणि हवीच्या शेजारी आमची मेंढर, आमचा वाडा बिडा बसलाय. तर आई, तर मित्रांनो, आजच्याला आम्ही जवळजवळ 10-12 किलोमीटर चालत आलोय. 10-12 किलोमीटर म्हणजे तुम्हाला सांगू का, तुम्हाला खोटं वाटेल तर आम्ही आंबळे गावातनं हल्लो राजेवाडी गावात, राजेवाडी गावातनं पुढं वाघापूर चौफुला, वाघापूर चौफुल्याहून मग सिंगापूर आणि सिंगापूरच्या मोहरं उदाची वाडी या ठिकाणी आलेलो आहे. अशा प्रकारे आमचा वाडा खूपच लांब आलेला आहे. 6, 6:30 वाजले होते वाडा यायला. तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.